अकोले तालुक्याचे आजी माजी आमदार हे कोल्हार महामार्गाच्या प्रश्नाबरोबरच राजूर येथील रस्त्याच्या कडेचं अतिक्रमण काढलं जावं, रस्त्याचा दर्जा हा खराब असून लवकरात लवकर हा प्रश्न निकामी निघावा यासाठी आजी माजी आमदार हे आक्रमक झाल्याचं चित्र आज दिसून आलं. यावेळी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी विविध प्रश्न उपस्थित केले.
साहेब दोन मिनिटं एक लक्षात घ्या. मगाशी त्यांनी विषय काढला का स्मशानभूमीचा. तुम्हाला सर्व गावकऱ्यांना आणि अख्ख्या डांगणाला माहिती आहे, राजूरमधून जर मौत निघाली तर इथं ठेवा ठेवा ठेवायची बाजूला, रस्त्याच्या डांबराच्या बाजूला ठेवा ठेवायचे, तिथून खडा उचलायचे आणि मग पुढे जायचे. डांबरीच्या बाजूला जवळपास दहा पंधरा फूट जागा असायची त्यावेळेस, होती का नव्हती जागा? मग आज ज्यावेळेस आम्ही म्हणतोय की जो काय आमची भूमिका कोणाच्याही बाजूची नाही, इकडं निघालं इकडं काढा, पण तिकडं निघत आहे तर तिकडं काढायची भूमिका कोण घेणार आहे सांगितलं पाहिजे. एकच आहे, ज्यावेळेस या ठिकाणी मगाशी त्या यांनी सांगितलं का माग अतिक्रमण काढत असताना ज्यावेळेस अतिक्रमण काढलं त्यावेळेस दोन हजार अठराला खऱ्या अर्थाने या रस्त्याचं चंद्रकांत दादांच्या हस्ते नारळ फोडला आणि काम सुरू झालं. काम सुरू झाल्यानंतर वारंगुशी याला वाकी याला सॉरी बारी घाटात त्या ठिकाणी बारी घाटापासून काम सुरू झालं. पाऊस लागला, पावसामुळे या ठिकाणी काम तुमचं जवळपास सहा महिने थांबून होतं. दोन हजार एकोणीस नंतर याला कामाला सुरुवात झाली. रस्त्याच्या कामाच्या क्वालिटीच्या संदर्भात वारंवार आम्ही या ठिकाणी सांगत होतो. आता हे आमदार साहेब बसले, यांच्या डोळ्यात शकत आणि माझ्या डोळ्यात शकत या रस्त्याची अवस्था जर आज हे असेल डांबरी कॉन्क्रीटची, डांबराचं तर डांबराच्या बाबतीत सांगायचं झालं तर संपूर्ण डांबर आता नवीन परत टाकायला लागलं. जर या रस्त्याच्या क्वालिटी या पद्धतीने असतात आणि ज्यावेळेस मी स्वतः या ठिकाणी वरपे साहेब आपल्या अगोदरचे अधिकारी होते त्यांना स्वतः जाऊन जे धोकादायक वळण तयार झालेले आहेत तिथं आजही आपण बघतो का दररोज आता मगाशी अँब्युलन्स वाजत होते, मलाही वाटलं का एखादा ऍक्सिडेंट झाला परत तिकडे चालले का काय. दररोज दैनंदिन या ठिकाणी कुठला ना कुठला ऍक्सिडेंट होतो. गोरगरीब माणसाला ऍक्सिडेंट झाल्यानंतर पाच पन्नास हजार रुपये गेला नुसतं किरकोळ लागलं तरी पाच पन्नास हजाराचा खर्च त्या गरीब माणसाला त्या ठिकाणी येतो. या बाबतीत शासना कायद्याच्या पद्धतीने अहो गरीब आदिवासी जमिनी त्यांना तुम्ही मागं हटवलं ना, तिथं कोण आलं आंदोलन करायला मोर्चे करायला, त्या लोकांनी अन्याय सहन केला. त्यांच्या जमिनी त्या ठिकाणी डिपार्टमेंटनी म्हणण्यापेक्षा या कॉन्ट्रॅक्टरनी काय याचं नाव काय काय शेख, या शेखनी सत जो काय तुमचा अंदाज होता या अंदाजापेक्षा बाहेर गेलेत आणि बाहेर जाऊन शेतकऱ्यांचे शेत या ठिकाणी नवीन बांध घालायला लागले. जाऊन पहा त्या याच्यापासून पेन्शन पासून तर बारीपर्यंत नवीन बांध लोकांना घालायला लागले आणि लोकांनी ते बिचाऱ्यांनी घातले का तर शासनाचं काम आहे. आणि मग शासनाची ही जर शक्ती असेल, काम तत्परतेचं असेल, अहो याचबरोबर आपण पहा ना, आता या सांगायचं साहेब वरपे साहेब एवढंच आहे का ज्यावेळेस आपण जातो आपला जिल्हा हात संपवतो जिल्हा.
असे गाव म्हणून आज जमलोय. जमल्यानंतर डिपार्टमेंटला सांगितलं, डिपार्टमेंट काम करतंय. जसं आजचा विषय असा आहे का ओढ्या नाल्यांच्या संदर्भातला, का आम्ही तुम्ही सरपंच म्हणून तुमच्याकडे सांगतोय, ते तुम्ही प्रशासनाकडे जिथं अडचण येत असेल तिथं सांगा, तिथं प्रशासनाकडून मार्गी लावून घेऊ. का घ्या मोहीम अतिक्रमण काढायची ती.
आमदार किरण लहामटे यांनी लेखी आश्वासन देण्याचा आग्रह धरला.
कशी वाईट होती हे दाखवण्यासाठी हा रस्ता ठेवला का काय असं मला वाटायला लागलं. समोर जेव्हा दोन्ही बाजूची लोक येत आहेत रस्त्याच्या बाजूचे, ते म्हणतात तुम्ही रितसर काम करा, तो पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना रितसर काम करायला अडचण आहे. पोलिसांनी पोलिसांचं काम करावं, त्यांनी बंदोबस्त उभं करावं. बाकीच्या अधिकारी त्यांना तहसीलदार असतील किंवा बाकीचे पीडब्ल्यूडीचे अधिकारी त्यांनी हातनिश्चित करून कामं सुरू करावी. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की कित्येक वर्ष हा रस्त्याचं काम पडलंय. मध्ये पिंपळखरा पुलाच्या रस्त्याचं काम करत असताना तिथेही खूप अडचणी झाल्या. तिथं आम्हाला पोलीस बंदोबस्त घ्यावा लागला, मशिनरी लावायला लागली आणि मग सतरा वर्ष जो पूल लोकांच्या प्रतीक्षेत होता तो खुला दीपावलीच्या आधी झाला. आता याच्यासाठी अजून किती प्रतीक्षा करायची, म्हणून आज आम्हाला आंदोलनाची राजूरकरांना वेळ आली. आणि मला खात्री आहे की आम्ही सगळेजण जोपर्यंत लेखी स्वरूपाचं आम्हाला आश्वासन भेटत नाही, आश्वासन नाही लेखी पाहिजे, आणि तेही आठ दिवसाच्या पुढची आम्ही मुदत कोणाला द्यायला रिकामं नाही. त्यामुळं जोपर्यंत आम्हाला लेखी दिलं जाणार नाही पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांकडे तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमच्यामुळं ज्या कुणी लोकांची गैरसोय होते त्यांची मनापासून मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मित्रांनो, बांधवांनो, तो रस्ता असा आहे की रात्रीच्या वेळेला जर एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर एखाद्याला जीव गमवावा लागू शकतो, एखाद्याच्या डोक्याला मार लागू शकतो, एखाद्याचा हातपाय तुटू शकतो. अशा घटना आधी झालेल्या आहेत. म्हणून थोडस आपल्याला संयमाने घ्यावं लागणार आहे. या आंदोलनामुळे तुम्हाला थोडासा त्रास होतोय, हा परत होऊ नये म्हणून पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांकडून आपण लेखी स्वरूपाचं आश्वासन घेणार आहे. या निमित्तानं सगळे राजूरकर आले. माझ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, आता जास्तीचा वेळ घेऊ नये, तुम्ही लवकरात लवकर या स्वरूपाचं लेखी दिलं पाहिजे. आपण संपूर्ण भागामध्ये मुळा प्रवरा आढळ असेल, पठार भाग असेल किंवा आदिवासी भागामध्ये काम करतोय. भंडारदऱ्याच्या रिंग रोडला जवळजवळ सत्याऐंशी कोटीचा निधी आपण दिलेला आहे. मग हे सगळं सरकारच्या माध्यमातून कामं चालू आहेत, परंतु इथं हा रस्ता पहिला जो मंजूर झाला हा भाजपाच्या काळामध्ये मंजूर झालेला रस्ता आहे. दोन हजार एकोणावीसच्या दरम्यान तसा अठरा पासून याचे पाच वेळेला टेंडर झाले, पण टेंडर नोटीसा फ्लॅश करून कुणी घेत नव्हतं. देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेला तो ठेकेदार दिला आणि त्यांनी इलेक्शनच्या आधीपासून काम चालू केलं. ही काम सुरू झाल्यानंतर मध्ये काही काळानंतर करोना आला, मध्ये जवळजवळ एकोणीसला काम बंद होतं आणि मला आठवतंय की दोन हजार वीस ला करोना आला, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती, त्या दिवशी कलेक्टरांशी माझं बोलणं झालं आणि त्यानंतर परत काम सुरू झालं आणि आता कामाला गती घेतली आहे. काम घेत असताना ठेकेदारांकडनं काही ठिकाणी निकृष्ट काम झालं, पण ते काम आपण नीट करून घेणार आहे, त्यामध्ये ठेकेदाराची कुठेही सुटका होणार नाही. पण आता तातडीची मागणी जी आहे तो जो पोलीस स्टेशनचा स्मशानभूमीचा जो रस्ता तर तो तातडीनं झाला पाहिजे आणि ही मागणी आमची जोपर्यंत पुरी होत नाही तोपर्यंत आंदोलक आंदोलनापासून परावृत्त होणार नाही. सगळेजण इथं बसून राहतील. त्यामुळं पोलीस प्रशासनाला विनंती आहे आणि पीडब्ल्यूडी आणि तहसीलदारांना विनंती आहे की जर लोकांची गैरसोय होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर लवकरात लवकर आम्हाला लेखी द्या आणि आम्ही रस्ता लोकांना मोकळा करून देऊ. धन्यवाद. डिपार्टमेंटमध्ये आधी पाटील साहेब होते, त्यांच्याशी आम्ही सगळे संपर्क करत होतो, पत्र देत होतो, परंतु हा रस्त्याचा प्रश्न पुढे जात नव्हता. या रस्त्यामुळे नुसतं काय राजूरकरांचंच नुकसान होत न होतं अशातला काही भाग नाही किंवा त्यांनाच अडचणी येतात अशातला काही भाग नाही. जे काही डांगवानातून किंवा खालून जी लोक येत आहेत त्या सगळ्यांना अडचणी निर्माण होत होत्या आणि म्हणून आज आंदोलनाची वेळ आली. खरं तर ही आंदोलनाची वेळ यायला लागत नव्हती तहसीलदार साहेब. काल परवा जर हा प्रश्न सुटला असता तर कदाचित लोकांचा वेळ वाचला असता. त्र्यंबकच्या यात्रेला लोक निघाले, त्यांना अडचण तयार झाली असती, बाजारपूरला अडचण तयार झाली. पण ह्या विषयाचं मला किंबहुना कदाचित तुम्हाला गांभीर्य नसावं असं मला वाटतं आणि म्हणून फळे साहेब आम्ही सगळेजण म्हणजे याच्यात पक्ष सोडा, आम्ही सगळे राजूरकर किंवा डांगवानातली सगळी सगळी मंडळी आम्ही इथं उपस्थित राहिलो. विशेष म्हणजे याच्यातले आम्ही बरेच जण सत्ताधारीच आहोत, हे आमच्यासाठी खेदाची बाब आहे. आणि म्हणून तुम्ही जे काही आश्वासन दिलंय वीस ते पंचवीस तारखेपर्यंत, त्या काळात तुम्हाला काय करायचं ते करा, आम्हाला रस्ता पाहिजे. त्यावेळेला संपूर्ण डांगवानातली लोक येऊन इथं आंदोलन करण्याची वेळ आणू नये ही तुम्हाला विनंती करतो. परत एकदा तुम्ही आलात, हा प्रश्न सोडवताय तुम्ही, मनापासून तुमचा आभार मानतो. सगळ्यांच्या वतीने त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण हा प्रश्न सुटणार आहे. आणि सगळ्यांनी जे काही सहकार्य केलं, मला खात्री आहे की दोन्ही बाजूचे जे शेतकरी आहे जो निर्णय हे घेतील आणि तो निर्णय जो काही न्याय व्यवस्थेला धरून आहे तो घेतील, तो सगळ्यांना मान्य राहील, तेही त्याला मदत करतील आणि हा प्रश्न आपला निकाली निघेल. राजूरमध्ये येताना जी दयनीय अवस्था दिसती ती दिसणार नाही, याच्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहाल अशी तुमच्याकडनं अपेक्षा ठेवतो. आणि परत एकदा सर्व अधिकाऱ्यांचा, आंदोलनकर्त्यांचा आभार मानून माझ्या वाणीला पूर्णविराम.
मात्र आजी माजी आमदारांनी अकोले तालुक्याच्या विकासात एकत्रित असेच लक्ष घातले तर नक्कीच अकोले तालुक्यातील अनेक प्रश्न सुटतील अशी अपेक्षा आता जनतेकडून केली जाते. news sahyadri express संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.